शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा कातकरी बांधवांचा इशारा. विंधणे येथील कातकरी आदिवासी बांधवांना उरण परीक्षेत वन अधिकारी हे पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या उदरनिर्वाहाच्या जमिनीवर जाण्यास वन कायद्याचा आणि पोलिसांचा धाक दाखवून मज्जाव करत आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गहन बनणार आहे. तरी संबंधित प्रशासनाने आदिवासी बांधवांना न्याय मिळवून द्यावा, न पेक्षा आपल्या न्याय हक्कासाठी रायगड माणगाव येथील शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या ठिकाणी कातकरी आदिवासी बांधव तीव्र आंदोलन छेडतील, असा इशारा आदिवासी अधिकार संघर्ष समिती रायगडच्या वतीने उपविभागीय दक्षता व नियंत्रण समितीच्या वतीने उरण तहसीलदारांना दिलेल्या निवेदन पत्राद्वारे दिला आहे. आदिवासी अधिकार संघर्ष समिती रायगडच्या वतीने उरण तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदन पत्रकात नमूद करताना सांगितले की, विंधणे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील कातकरी आदिवासी बांधव हे पिढ्यानपिढ्या आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी वनजमिनीवर फळझाडे, भाजीपाल्याचे उत्पादन घेत आहेत. तसेच नदी परिसरात मासेमारी करून उपजीविकेचे साधन घेत आहेत. परंतु सदर कातकरी आदिवासी बांधवांना उरण वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी वन कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा व पोलीस केसेस दाखल करण्याचा धाक दाखवत आहेत. त्यामुळे भयभीत झालेल्या कातकरी आदिवासी बांधवांसमोर उदरनिर्वाहाचा प्रश्न गहन बनणार आहे. तरी सदर आदिवासी बांधवांना उरण तहसीलदार, उरण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी न्याय मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करावे, न पेक्षा शासनाच्या जाचक वन कायद्याचा, वन अधिकाऱ्यांचा निषेध करून आपल्या न्याय्य हक्कासाठी रायगड माणगाव येथील शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा कातकरी आदिवासी बांधवांनी उरणचे नायब तहसीलदार गजानन धुमाळ यांच्याकडे दिलेल्या निवेदन पत्रकाद्वारे दिला आहे. यावेळी BP Landge, सदस्य, उपविभागीय दक्षता व नियंत्रण समिती, माजी सरपंच महेश कातकरी, नामदेव ठाकूर, आदिवासी अधिकार संघर्ष समितीचे पदाधिकारी व आदिवासी महिला वर्ग उपस्थित होत्या. विंधणे ग्रामपंचायत हद्दीतील कातकरी आदिवासी बांधव हे पिढ्यानपिढ्या आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी वनजमिनीचा वापर करीत आहेत. शासनाचा कायदा हा आत्ता बनला आहे, तरी शासनाचे प्रतिनिधी असणाऱ्या महसूल अधिकारी, वन अधिकारी, पोलीस वर्गाने कातकरी बांधवांवर बेखर आणि उपासमारीचे संकट ओढावणार नाही याची खबरदारी घ्यावी. न पेक्षा आदिवासी बांधवांना उद्ध्वस्त करणारा कायदा फायद्याचा नाही. त्याविरोधात शासनाच्या वतीने आयोजित केलेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. BP Landge, सदस्य, उपविभागीय दक्षता व नियंत्रण समिती. सदर जमिनीवर वन विभागाकडून नर्सरी केली जाते, त्या जमिनीचा ताबा हे कातकरी आदिवासी बांधव सांगत आहेत. तसेच आदिवासी कसत असलेल्या जमिनी या भांडवलदारांना विकत आहेत, असे आमच्या निदर्शनास येत असल्याने या गोष्टींना लगाम घालण्यासाठी त्यांच्यावर तसेच त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तहसील कार्यालय, पोलीस यंत्रणेकडे तक्रार अर्ज केले आहेत. नथुराम कोकरे, वन अधिकारी. महामुंबईसह अनंत नारंगीकर, उरण.
तुम्ही बोल. आज तहसील कार्यालयात का, कशा संदर्भात आता इथे उपस्थित राहिले?
मोजे विंधणे, पोस्ट दिघोडे, तालुका उरण या ठिकाणचे जे आदिवासी बांधव आहेत, आदिम कातकरी समाज आहे, या समाज पिढ्यानपिढ्या वनाक्क जमिनीमध्ये आपली उपजीविका भागवतात, कष्ट करतात आणि त्याच्यावर आपलं मुलं बाळं वगैरे जे काही संसाराचा गाडा त्या जमिनीवर उडतात. मुळामध्ये जल, जंगल आणि जमिनीचा मालक असणारा आदिवासी समाज आजच्या वनविभागाच्या कायद्याने लोप पावत चालला, नष्ट झालेला आहे. त्या कायद्यामुळे आदिवासी समाजाचा बळी घेतलेला आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचे कायदे तयार करून त्याचा वापर करून आणि बळाचा वापर करून आदिवाशांना या वनहक्काच्या जमिनीमध्ये, त्यांच्या मालकीच्या जमिनीमधून या ठिकाणी हकलला जातं. अशा प्रकारच्या पोलिसांची केस केली जाईल, तुम्हाला या ठिकाणी बंद केले जाईल, जेलला पाठवलं जाईल, अशा प्रकारच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कालच सायंकाळी 5 वाजता सूचना केल्या. तात्काळ मला फोन आल्याच्या नंतर मी त्या वाडी वस्तीवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या लोकांवर, आमच्या आदिवासी समाजावर दबाव टाकला. त्यांना त्या जमिनीचा हाकलून टाकण्यासाठी त्यांच्यावर पोलीस केस करण्याचं दडपण आणलं. अशा पद्धतीचं वर्तन या ठिकाणच्या वन अधिकाऱ्यांचं.